R P I तालुका अध्यक्ष pachora Athawale गट. आम्ही ताईंना जो पाठिंबा दिला त्याचे कारण आहेत, ते कारण असे आहेत की आमचा समाज, आमचे कार्यकर्ते, खेड्यापाड्यावरचे कार्यकर्ते म्हणतायत का आपण पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीसोबत राहतो, कामं करतो आणि त्यांचे प्रचारसुद्धा करतो आणि आपल्याला विधानसभेला एक जागासुद्धा देता नाही म्हणे ते भारतीय जनता पार्टीवाले. तर कशामुळे आपण त्यांचं काम करायचं आणि काय महायुतीमध्ये राहायचं? त्याच्यामुळे आम्ही आमच्या गावागावातून आम्हाला फोन येत आहेत कार्यकर्त्यांचे, ते सांगता तुम्ही तुम्ही एकटेच भारतीय जनता पार्टी किंवा महायु महाआघाडी सोबत तुम्ही जा, नाही तर मग आम्ही येणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
R P I सरळ सरळ का म्हणजे निवडणुकीत लढत नाही उमेदवार घेऊन?
आर पी आयने आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे.
आम्ही.
परंतु युती असल्यामुळे आठवले साहेबांनी सात जागा मागितल्या. सात जागा देण्याचे त्यांनी हा सांगितलं. नंतर एकच जागा नागपूरची दिली, त्यात ती जागा मागासवर्गीयांची राखीव जागा असताना त्या ठिकाणी संघाचा माणूस दिला. त्यामुळे आर पी I Republican पार्टीचे प्रदेश अध्यक्ष यांनी स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही महायुतीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मागासवर्गीय समाजाचं मतदान होणार नाही. त्यासाठी आम्ही हा निर्णय स्थानिक लेवलला Republican Party of India Pachora यांनी हा निर्णय घेतला की आम्ही महायुतीला मतदान न करता महाविकास आघाडी फुले शाहू आंबेडकर चळवळीचे नेते आणि वैशालीताई सूर्यवंशी यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा पाठिंबा कायमस्वरूपी ताईंना राहील. राहिली गोष्ट जिल्हाध्यक्ष Anand Kharat, Republican Party of India एकोणीसशे नव्याण्णव पासून सत्यभामाताई आहिरे, विनोद आहिरे, खंडू सोनवणे आमच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी आम्ही समोर उभे राहतो आणि त्या अन्यायाला वाचा फोडतो. त्यातला एक प्रकार चालूच चार पाच महिन्यापूर्वी निपाणा प्रकरण, निपाणा प्रकरणामध्ये आमच्या समाजाची एक आमच्या समाजाची एक महिला वारली होती. त्या अंतिम संस्कार स्मशानभूमीमध्ये करत असताना त्या ठिकाणी रावसाहेब नावाचा माणूस, शिवसेनेचा कार्यकर्ता, यांनी लाठ्या काठ्या घेऊन आमच्या समाजावर हल्ला केला. आमच्या समाजाच्या म्हातारीचा अंत्यविधी हा स्मशानमध्ये होऊ दिलेला नाही. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असून मनुवादी जातीवाद सोडायला तयार नाहीत. त्याकरता या मनुवादी लोकांना आमच्या समाजाचं pachora तालुक्याचं मतदान आम्ही मिळू देणार नाही. आमचं संपूर्ण पाठिंबा ताईंना असेल. आणि आनंद खरात हे जिल्हाध्यक्ष तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. आम्ही एकोणीसशे नव्याण्णव पासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करत आहोत. आनंद खरातला अध्यक्ष आम्ही बनवला आहे, त्याला कुठलाही अधिकार नाही आमच्यावर कारवाई करण्याचा. पक्षश्रेष्ठी रामदास आठवले साहेब तेवीस तारखेनंतर हे प्रकरण त्यांच्याकडे जाईल, ती जी भूमिका देतील ती भूमिका आम्हाला मान्य असेल. तरी समाजाची सर्व बैठक घेऊन आम्ही ताईंना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा पाठिंबा कायम असेल. जय भीम, जय महाराष्ट्र.